नमस्कार, मी Sunil Mhaske, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत.
गटनेते साहेबराव अण्णा कारके सगळेच मंडळी देखील उपस्थित आहेत. आजच्या बैठकीचं निमित्त की मागील पाच वर्षातील कामांचा आढावा, जी कामं मंजूर झाली आहेत त्या कामांची प्रत्यक्षात काय स्थिती आहे आणि आपण ज्या शासनाच्या योजना आहेत, मग त्या राज्य शासनाच्या असतील किंवा केंद्र सरकारच्या असतील, या योजना किती टक्के नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत, मग ती घरकुलाची योजना असेल, बचत गटाच्या असेल, कृषी विभागाच्या योजना असतील, अशा सगळ्या योजनांचा आढावा घेऊन उद्याच्या काळामध्ये पुढील पाच वर्षात आपल्याला कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, प्रत्येक ग्रामपंचायतनिहाय आपल्याला किती कामांकरता निधी लागणार आहे, या सर्वच साधक बाधक चर्चा करून आम्ही सर्व ग्रामसेवक आणि विभागातील अधिकाऱ्यांनी पुढचं नियोजन करण्याचं निश्चित केलं आहे. पुढील पाच वर्षाचा कार्यक्रम हातामध्ये घेत असताना घरकुलांच्या बाबतीत मग ते आदिवासी विभाग असेल, कातकरी समाज असेल, ठाकर असेल, कोळी समाज असेल, एस सी एन टी असतील, या प्रत्येक समाजाला देखील कशा पद्धतीने घराचा लाभ देता येईल किंवा घरकुलं मंजूर करता येतील त्यावर देखील आम्ही प्राधान्यानं अधिकचा फोकस देऊन काम करायचं ठरवलं आहे. शेती विभाग असेल, बचत गट असतील, गावागावातील रस्ते असतील आणि पाणी योजना आहेत, मुलांच्या शिक्षणाकरता विविध भागातल्या शाळेंच्या देखील ज्या काय पडझडी झाल्या आहेत मग त्या कशा पद्धतीने उभ्या करता येतील, त्यामध्ये सी एस आर फंड असेल, शासकीय निधी असेल किंवा काही एन जी ओ आहेत, वेगवेगळ्या संस्था आहेत, यांना बरोबर घेऊन काम करण्याचं आम्ही नियोजन करतोय. उद्याच्या काळामध्ये म्हणजे येत्या सोळा तारीख ते बावीस तारखेपर्यंत राज्य सरकारचं हिवाळी अधिवेशन नागपूरला संपन्न होतंय, तर त्या अगोदर सर्वच अधिकाऱ्यांना सूचना केल्या की प्रत्येक कामाचा इस्टिमेट, अंदाजपत्रक ज्याला आपण म्हणतो ते देखील आपण तयार करावं. आणि बावीस तारखेनंतरनं आम्ही सर्व अधिकारी, मग ते पंचायत समितीच्या अतिरिक्त येणार असतील, महसूल विभागाच्या असतील किंवा कृषी विभागाच्या असतील, हे सर्वच अधिकाऱ्यांना घेऊन प्रत्येक गावात जाऊन ज्या ज्या व्यक्तींच्या, ज्या महिला भगिनींच्या तक्रारी असतील, ज्या अडचणी असतील त्या समजून घ्यायच्या आणि गावातील कामं कशा पद्धतीनं मंजूर करून निधी आणता येईल त्याचं देखील आम्ही नियोजन करण्याचं ठरवलेलं आहे. शेवटी मागील पाच वर्षात काम करत असताना आम्ही सांगितलं की चार हजार एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी आपल्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता आपण मंजूर केला. त्यात प्रत्यक्षात अठराशे ते दोन हजार कोटी रुपयाची कामं पूर्ण झालीत. उद्याच्या काळात राहिलेल्या कामांना देखील गती देऊन ती कामं पूर्ण करणं आणि ह्या पाच वर्षामध्ये अधिकचा निधी कसा आणून अधिक सुविधा कशा देता येतील तो देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. आरोग्याची सुविधा असेल किंवा इतर ज्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणतो त्यात देखील अजून भर देऊन वेळ देऊन काम अधिक मजबूत करण्याचा आमचा सगळ्यांचाच प्रयत्न आहे. म्हणून आज माझ्या सर्व पंचायत समितीच्या अतिरिक्त येणाऱ्या अधिकारी वर्गानं, माझ्या सर्व ग्रामसेवक, सर्व विस्तार अधिकारी असतील, सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी असतील, एक चांगल्या पद्धतीनं सकारात्मक ही बैठक पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. गट विकास अधिकारी आणि त्यांचे सगळे टीमने देखील एक चांगलं सहकार्य केले. परंतु फक्त आपण कागदावरतीच कागदी घोडे ज्याला म्हणतो आपण रंगवून चालणार नाही, तर प्रत्यक्षात कृतीतनं आपल्याला काम दाखवावं लागेल. अशा पद्धतीनं एक आव्हानात्मक काम आम्ही सर्वांनीच हातामध्ये घेऊन काम करायचं ठरवलं आहे आणि एक चांगलं चर्चेतून एक मार्ग काढण्याचा प्रयत्न सर्वांनी केला. मी सर्वच माझ्या टीमचं, अधिकारी वर्गाचा आभार व्यक्त करतो.
अ, अण्णा, तालुक्याला वेध लागलेला आहे, ते तुम्हाला मंत्रीपद भेटणार आहे. या मंत्रीपदाचं काय झालं हे?
वन टू थ्री हे काय इकडे हे मंत्रिपदाकरता गेले, मी नाही गेलो.
नाही, पण महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे की मावळचे आमदार सुनील शेळके यांना मंत्रीपद भेटणार आहे, त्याबद्दल काय झाले नेमकं?
मलाच माहीत नाही काय झालं. मला फक्त एवढंच माहिती की मला माझ्या लोकांनी निवडून दिले आणि त्यांची कामं पूर्ण करायची. पण ठीक आहे, अपेक्षा असतात, महत्त्वाकांक्षा प्रत्येकाला असते, परंतु मी मगाशी पण उल्लेख केला की महायुती म्हणत असताना भारतीय जनता पार्टी असेल, Shiv Sena, Rashtrawadi Congress party, R P I आणि घटक पक्ष हे महायुतीमध्ये प्रमुख म्हणून काम करताना आज मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे पाहिलं जातं. त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तीन नंबरला आहे. आम्हाला किती जागा मिळत आहेत, किती मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळतं हे पहिलं पाहायला पाहिजे. किती खाती मिळतील, त्यामध्ये आमचे सिनियर पक्षातले प्रमुख नेते आहेत. त्यात पश्चिम महाराष्ट्र आला, विदर्भ आला, उत्तर महाराष्ट्र आला, कोकण आलं, मुंबई आलं, अशा सगळ्या भागाचा भौगोलिक विचार करून समतोल ठेवून कसं उद्याच्या काळात पहिली मंत्रिमंडळात जागा देता येईल तो विचार होईल आणि त्यानंतर मग नवख्यांना संधी दिली जाणार आहे. त्यामुळं अधिकची अपेक्षा मंत्रिमंडळामध्ये मी ठेवण्यापेक्षा माझे सर्वसामान्य पदाधिकारी, कार्यकर्ते असतील किंवा नेते मंडळी माझ्या पक्षातले असतील, तो जो काही निर्णय घेतील तो निर्णय मला नक्कीच मान्य करावा लागेल. आणि काम करताना पदापेक्षा, प्रतिष्ठेपेक्षा सर्वसामान्य माणसाला आणि या तालुक्याला विकास कामातून कसा न्याय देता येईल तो माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील.
अण्णा, आढावा बैठक आज दुसऱ्यांदा आमदार झाल्यास ही प्रथमच आढावा बैठक झाली. मावळ तालुक्याला वाहतूक कोंडीचं संकट फार भेडसावते, म्हणजे देहूरोड पासून लोणावळ्यापर्यंत शनिवार रविवार असो किंवा इतर दिवशी वाहतूक कोंडी आहे. तळेगावमध्ये अवजड वाहनाच्या प्रश्नामुळे अनेकांचे बळी गेले. या संदर्भात काय सूचना?
तळेगाव चाकण रस्त्याचं काम पुढच्या महिन्या दीड महिन्यात सुरू होईल. त्याचं टेंडर प्रक्रिया देखील पूर्ण आली, कॉन्ट्रॅक्टर फायनल झाला, वर्क ऑर्डर देखील दिली. आता त्यांच्या काही तिथल्या पायलिंग करून तिथल्या सॉईल टेस्ट करणं किंवा जी काय त्यांची लिगल प्रोसिजर आहे, काही परमिशन आहे ते घ्यायचं काम सुरू झाले. आणि तळेगाव चाकण रस्त्याचं काम होत असताना मोठं काम आहे, पार शिक्रापूर नावऱ्यापर्यंत ते काम होतंय. त्याच पद्धतीनं जुना आपला एन एच फोर मुंबई पुणे हायवेला देखील आम्ही स्वतः खासदार साहेब देखील त्यामध्ये लक्ष घालतायत. काही कामं विधानसभेचा सदस्य म्हणून मी स्वतः असेल आणि खासदार म्हणून श्रीरंग आप्पा बारणे, आम्ही दोघंही फॉलोअप घेऊन काही केंद्राशी निगडीत असलेली कामं परमिशन या घेण्यामध्ये त्यांची मदत घेऊन काम करतोय. आणि काही स्थानिक राज्य सरकारकडनं जी कामं आहेत ती मी माझ्या स्तरावरती मग पालकमंत्री म्हणून उद्याचे कोण असतील त्यांच्यासोबत राहून, अजितदादाच होणार हे काय सांगायची आवश्यकता नाही, परंतु अजितदादा असतील, मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री दुसरे एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सर्वांचीच समन्वय ठेवून कामांचा फॉलोअप घेणं हे माझं काम असणारे माझं कर्तव्य आहे आणि मी ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
अजितदादांनी अनेक वाहतुकीला अडथळा ठरणारे पूल हे जमीनदोस्त केलेले आहेत. कामशेतचा पूल जो आहे त्या ठिकाणी वारंवार वाहतूक कोंडी होते.
आता का तो जमीन दुसरा करायचा का
त्या ठिकाणी कामशेत पोलीस स्टेशनच्या बाजूने एक जर मार्ग दिला तर वाहतूक कोंडी कमी होईल आणि एक कुसगावच्या बाजूने एक जर मार्ग केला भुयारी मार्ग तर वाहतूक कोंडी कमी होणार आहे.
करतो वाघमारे साहेब, थांबा जरा.
यावर काही आढावा बैठकीमध्ये सांगितले?
मी तुम्हाला एक सांगतो, जोपर्यंत रिंग रोडचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत ही ट्रॅफिकची समस्या आपल्याला भेडसावत राहणार. तुम्ही पाहिला असेल मागच्या सहा महिन्यापूर्वी आपण सेंट्रल पासला चौक मोठा केला, आपण सोमाटण्याची तिथला चौक मोठा केला, टोल नाक्याचे कलेक्शनचे सेंटर वाढवले, वडगाव फाट्याचा चौक मोठा केला, पण तरी सुद्धा काही महिना दोन महिन्यात परत ट्रॅफिकची समस्या भेडसावते. जोपर्यंत रिंग रोड होत नाही तोपर्यंत हा त्रास आपल्या तालुक्यालाच नाही तर इतर तालुक्याला, मग तो खेड असेल, तो मुळशी असेल, हवेली असेल, शिरूर असेल, या सगळ्याच पुणे जिल्ह्यातल्या तालुक्यांना हा त्रास सहन करावा लागतोय. रिंग रोडचं काम हातामध्ये घेतलंय, राज्य सरकार त्यावरती तत्परतेनं निर्णय घेतोय आणि ते काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला हे त्रास किंवा या अडचणींना सामोरं जावं लागते. त्यातून काही वेगवेगळे पर्याय जसे मिळतील ते आपण पर्याय देखील उभे करायचा प्रयत्न करतोय.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या twenty four Maharashtra breaking news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.